नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय शेवटपर्यंत तरुण राहण्यासाठी. मित्रांनो, जगामधली अशी पाच महान तत्व आहेत. ही पाच महान तत्व ज्याला समजली तो माणूस शेवटपर्यंत तरुण आणि तरुणच राहणार आहे. तर त्याच्यामधलं पहिलं तत्व जे आहे, सतत कार्यरत राहा. एक आपला भारतीय लोकांचा एक जुना विचार आहे की जो थांबला तो थकला आणि जो थकला तो संपला. जसा भारतीय लोकांचा हा विचार आहे तसा जपानी लोकांचा एक विचार आहे. सतत तुम्ही कार्यरत राहाल तर तुम्ही शतायुषी व्हाल. म्हणून मित्रांनो, काही माणसं अशी आहेत, ती शेवटपर्यंत कामच करत असतात आणि जी माणसं सातत्यानं काम करतात तेच खरे तरुण. जे कामामध्ये थांबा घेतात, जे काम करण्यामध्ये थांबतात ते वृद्ध आहेत. आता बघा, जी लोक की तुमचं शारीरिक कष्ट असेल, तुमचं मानसिक कष्ट असेल, हे काम जी सातत्यानं सातत्यानं करत असतात ती लोक कधीच वयोवृद्ध होऊ शकत नाहीत. हे पहिलं तत्व आहे. दुसरं तत्व जे आहे, काहीही करा पण निवृत्त होऊ नका. आता आपण बघतो, जोपर्यंत आपण काम करण्याच्या याच्यामध्ये असतो तोपर्यंत आपण काय करतो, एक सक्तीचं काम करत असतो. बॉस सांगतोय, मालक सांगतायत म्हणून आपण काम करत असतो. पण ज्यावेळेस तुम्ही निवृत्त होता त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुमचं आवडीचं क्षेत्र सुरू होतं. काही माणसं अशी आहेत ती निवृत्त होतच नाहीत. जोपर्यंत त्यांचं शरीर त्यांना साथ देतं तोपर्यंत ती आवडीचं काम सातत्यानं करत असतात आणि त्याच्यामुळं त्यांच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा आळस आणि कोणत्याही प्रकारचा रोग शिरकाव करू शकत नाही. त्यामुळे ही अशी माणसं शेवटपर्यंत तरुणच असतात. तिसरं तत्व जे आहे ते अतिशय महान तत्व आहे. फक्त ऐंशी टक्के जेवण करा. की आपल्या जो शरीराचा कोटा आहे, शंभर टक्क्याचा कोटा आहे, त्याच्यामध्ये मित्रांनो फक्त तुम्ही ऐंशी टक्के जेवण करा. जो माणूस ऐंशी टक्के जेवण करतो तो कधीच भरपूर जेवण करू शकत नाही. आणि एक आहे, की जेवण केल्यानंतर अलीकडची एक फॅशन आहे की आपण जेवण करतो शंभर टक्के आणि नंतर आपण म्हणतो ज्यूस घ्यायचा, एखादी कुल्फी खायची. तर मित्रांनो, हे ऐंशी टक्के जेवण केल्यानंतर इतर कोणतेही पदार्थ तुम्ही खाल्ले तर तुम्हाला क्षणिक आनंद मिळणार आहे. परंतु जर या जेवणानंतर तुम्ही कोणताच पदार्थ खाल्ला नाही तर तुम्हाला दीर्घकाळाचा आनंद मिळणार आहे. आणि म्हणून ज्याला चिरकाल तरुण राहायचंय त्यांनी फक्त ऐंशी टक्के जेवण शेवटपर्यंत करा आणि जेवणानंतर कोणताही पदार्थ खाण्याचा हव्यास करू नका. मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत तुम्ही तरुण आणि तरुणच राहणार आहात. त्याच्यानंतर जे तुमचं चौथं तत्व आहे, तुमचं मन, तुमचा मेंदू आणि तुमचं शरीर सक्रिय ठेवण्याचा प्रयत्न करा. सक्रिय जर का तुमचं मन थांबलं, तुमचा मेंदू थांबला, तुमचं शरीर थांबलं तर एक प्रकारचा त्याला सुद्धा मित्रांनो गंज चढणार आहे. आणि हे तिन्ही घटक एकमेकावरती अवलंबून आहेत. तुमचं मन फ्रेश, तुमची बुद्धी फ्रेश, तुमची बुद्धी फ्रेश, तुमचं शरीर फ्रेश असणार आहे. आणि जर हे तिन्ही घटक तुमचे फ्रेश शेवटपर्यंत तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न केलात तर मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत तरुण आणि तरुणच राहणार आहात, याच्यामध्ये तिळमात्र शंका नसावी. आणि पाचवा जो महत्त्वाचं तत्व आहे ते म्हणजे फक्त बसू नका. आपण वयोवृद्ध झालो, आपलं वय वाढत चाललं, आपण म्हातारं बनत चाललो, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण जर कोणतं असेल तर आपण फक्त बसून राहतो. मित्रांनो, सगळ्यात मोठी समस्या आपली कोणती आहे उभ्या आयुष्यामधली, तर बसून राहणं ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आता बघा, उच्च रक्तदाब, त्याच्यानंतर शरीराचा लठ्ठपणा, श्वासामध्ये श्वसन जे आहे त्याच्यामध्ये येणारा मंदपणा किंवा तुमची कार्यक्षमता दिवसेंदिवस नष्ट नष्ट होत जाणं, हे कशाचं प्रतीक आहे? तर फक्त आपण बसून राहतोय. मित्रांनो, ह्या गोष्टी जर तुमच्याकडे सातत्यानं येत गेल्या तर एक दिवस तुम्हाला म्हातारं होण्यासाठी वेळ लागणार नाही. तर घाबरू नका. तरी पण आपण एक करा, जी आपली दैनंदिनी आहे त्याच्यामध्ये थोडासा बदल करा, बघा तुमचं तरुणपण कसं दिसून येतं. एक करा, रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही फक्त वीस मिनिटं चालण्याचा प्रयोग करा आणि तुम्ही असं कोणतंही काम करा की जेणेकरून तुमच्या शरीराची सातत्यानं हालचाल झाली पाहिजे. आणि एक आहे, आणखी एक आपल्याला सांगता येईल की जे आपलं आपली जी हालचाल आहे ती हालचाल होण्यासाठी आपण लहान मुलांबरोबर किंवा छोट्या छोट्या प्राण्यांबरोबर काय करा, तुम्ही अशी मस्ती करा, मस्ती करा, म्हणजे त्याच्यामधून तुमच्यामध्ये एक प्रकारची एनर्जी निर्माण होणार आहे. आणि ज्यावेळेस मित्रांनो आपल्यामध्ये एनर्जी येते ना, आतून एनर्जी येते, त्यावेळेस आपल्याला की आपल्याला जाणीव होते की मी आणखी खूप तरुण आहे. आणि म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जर आपण बदल करत गेलो तर मला वाटतं आपलं तारुण्य टिकायला फारसा विलंब लागणार नाही. आणि हा बदल जर आपण रोज सातत्यानं या बदलाची आपण काळजी घेत गेलो तर मला वाटतंय शेवटपर्यंत जितक्या दिवस तुम्ही काळजी घेणार तेवढ्या दिवस तुम्ही सातत्यानं तरुण म्हणजे तरुणच राहणार आहात. याबद्दल माझ्या मनात तर कोणत्याही प्रकारची शंका अजिबात येत नाही. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. जर आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.